अरे आवाज कोणाचा? पतित पावन.
गेल्या काही दिवसांपासून पुणे शहरांमध्ये ड्रग्जच्या विळख्यात पुण्यातील तरुणाई वाहत जाताना पाहायला मिळतीये. पुण्यातील फर्ग्युसन रोडवरील L3 liquid leisure lounge या पबमधील बाथरूममध्ये मुले ड्रग्ज घेतानाचा व्हिडिओ 3 दिवसांपूर्वी सोशल मीडियावर व्हायरल झाल्याची घटना घडली होती. त्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. याच पार्श्वभूमीवर आज अंमली पदार्थ विरोधी दिन असल्यानं पुण्यातील पतित पावन संघटनेनं आज गुडलक चौकात या सर्व घटनेचा निषेध नोंदवलाय. रावणाच्या बॅनरवर अंमली पदार्थांचं नाव दर्शवत ते दहन करत प्रतिकात्मक आंदोलन यावेळी करण्यात आलंय.
ॲक्च्युली आज 26 जून अंमली पदार्थ विरोधी दिन याच्या औचित्य साधून पतित पावन संघटनेने एक प्रतिकात्मक दहन करायचा प्रयत्न केला. या ठिकाणी आज आपण पुणे शहरात जर बघितलं, पुणे शहर ही सांस्कृतिक राजधानी आहे. पुण्याची राजधानी ही सांस्कृतिक आहे, परंतु आज पुणेकर नक्की विचारतात की पुणेकर नक्की चाललंय काय. तुम्ही बघितलं कोयता गँग, ड्रग्स माफिया, बाकी अजून रात्रीचे चालणारे पब, हिट अँड रन प्रकरण, या सगळ्याचा निषेध म्हणून आज पतित पावननी मूक पण थोडंसं घोषणा देऊन आंदोलन केलं. याचा एक मुख्य आमचा एक हे असं होतं की झोपलेलं प्रशासन जागं व्हावं, ह्याच्या पाठीमागचा एक आमचा हा एक प्रयत्न होता. आणि पतित पावन नेहमीच गेली 50 वर्षे समाजाची आणि पतित पावनची पुणेकरांची ही नाळ जुळलेली आहे. पुणेकरांसाठी आणि पतित पावनसाठी काही नवीन नाही, पण पतित पावन पुणेकरांसाठी 100% पुणेकरांच्या हक्कासाठी ही काम करत राहणार.